पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये मिळालेल्या स्वातंत्र्याला आता अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होतील. आपण दरवर्षी अभिमानाने तिरंगा फडकवतो, देशभक्तीची गाणी वाजवतो आणि स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या वीरांना स्मरतो. पण या उत्सवाच्या गर्दीत एक प्रश्न मात्र तसाच मनात राहतो, तो म्हणजे खरोखरच भारत पूर्णपणे स्वतंत्र झालाय का? आणि विशेषतः आपला अन्नदाता शेतकरी हा स्वतंत्र झालाय का? नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. अठ्याहत्तर वर्षानंतरही भारताचा शेतकरी अजूनही अनेक प्रकारच्या गुलामगिरीत अडकलेला आहे. तो अजूनही स्वातंत्र्य मिळवू शकला नाही. आजही शेतकरी पेरणीपासून ते कापणीपर्यंत अनेक गोष्टींवर इतरांवर अवलंबून आहे. बियाणे, खते, कीटकनाशके, सिंचन व्यवस्था, वीज पुरवठा, बाजारपेठ आणि हमीभाव या सर्व गोष्टींची किल्ली मात्र त्याच्या हातात नसते. एखाद्या पिकासाठी बियाणे घेण्यासाठी तो मोठ्या कंपन्यांवर अवलंबून असतो. खत आणि कीटकनाशकांसाठी बाजारातील दर व पुरवठादार अवलंबून असतो. पाण्यासाठी हवामान आणि सरकारी योजनांची वाट पाहत असतो. आणि जर हवामानाने साथ दिली नाही तर कर्जाच्या जाळ्यात अडकत जातो. बँका, सावकार, कर्जमाफीच्या घोषणा हे सगळं त्याच्या आयुष्याचा भाग आहे. स्वातंत्र्य फक्त राजकीय पातळीवर मिळालंय, पण आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या त्याला खरी मुक्ती मात्र मिळालेली नाही. देशाचा जीडीपी मध्ये मोठा वाटा उचलूनही शेतकऱ्याला त्याच्या सन्मानाची किंमत मिळत नाहीये. खरे स्वातंत्र्य म्हणजे फक्त परकीय सत्ता संपवणे नव्हे, तर स्वतःच्या जीवनावर, निर्णयांवर आणि संसाधनांवर पूर्ण अधिकार मिळवणे. शेतकऱ्याच्या बाबतीत हे अजूनही झालेलं नाही. त्याला हवामानापासून ते बाजारपेठेपर्यंत सर्वच गोष्टींमध्ये स्वावलंबन आणि सुरक्षितता हवी आहे. शेतात रात्रंदिवस राबून आपल्यासाठी अन्न पिकवणारा शेतकरी, ज्याला आपण अन्नदाता म्हणतो, स्वातंत्र्य दिनी जय जवान जय किसान अशा घोषणा देतो. पण या घोषणा फक्त नावापुरत्याच उरतात, कारण शेतकऱ्याच्या वेदना, त्याची मेहनत आणि त्याच्या अडचणी आपण थोड्या पण समजून घेत नाही. शेतकरी अन्न पिकवतो, पण त्याचा खरा मोबदला त्याला मिळतोय का, याचा आपण कधी विचार करतो का? आपण दुकानात कपडे किंवा दागिने खरेदी करायला गेलो तर आहे त्या किमतीत खरेदी करतो, जास्त विचार करत नाही. पण आपण जर बाजारात भाजी आणायला गेलो की समोर शेतकरी असो की मध्यस्थ याचा विचार न करता आपण थेट किंमत कमी कशी होईल याचा पहिले विचार करतो. म्हणून या स्वातंत्र्य दिनी आपण फक्त तिरंगा फडकवून आनंद साजरा न करता शेतकऱ्याला खरं स्वातंत्र्य कसं मिळेल यावर विचार करायला हवा.
त्याला योग्य दर, योग्य सुविधा, शेती तंत्रज्ञान आणि थेट ग्राहकांशी जोडणारी व्यवस्था मिळाली तरच आपण म्हणू शकू की होय, भारत खऱ्या अर्थाने स्वतंत्र आहे आणि भारताचा शेतकरीही स्वतंत्र आहे. कारण जर अन्नदाता अजूनही गुलामगिरीत असेल तर स्वातंत्र्याचा अर्थ अपुरा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्याला खरी मुक्ती मिळवण्यासाठी कोणती पावलं उचलायला हवीत? तुमचे विचार कमेंटमध्ये जरूर सांगा आणि पालवी ॲग्रिको चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.
वन्दे मातरं, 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 वन्दे मातरम्।